सोलापूरचा विकास हा एकच ध्यास घेऊन या उद्देशाने स्थापन करण्यात आलेल्या जनविकास क्रांती सेना पक्षाच्या कार्यास शुभारंभ पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सायंकाळी सहा वाजता दत्तनगर येथील दाजी गणपतीचे पूजन करून प्रारंभ करण्यात येणार असल्याची माहिती जनविकास क्रांती सेनेचे सचिव अॅडव्होकेट मुनीनाथ कारंपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली जनविकास क्रांती सेना या राजकीय पक्षाच्या कार्यास प्रारंभ करण्यासाठी पाच नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी सहा दहा ah, पूर्व विभागातील दत्तनगर येथील श्री दाजी गणपतीचे पूजन संस्थापक अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांच्या शुभ हस्ते व उपाध्यक्ष बंगेश श्रीखंडे सेक्रेटरी ऍडव्होकेट मुनिनाथ कारंपुरी खजिनदार विठ्ठल कुराडकर सदस्य रेखा आडकी श्रीनिवास चिलवेरी प्रशांत येमूल यांच्या प्रमुख उपस्थितीत करून पक्षीय कार्यास सुरुवात करण्यात येणार आहे व आनंदोत्सव साजरा करण्यासाठी जल्लोष करण्यात येणार आहे तरी सदर पूजन व उद्घाटन समारंभात सर्व जनविकास क्रांती सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी व मतदार नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जनविकास क्रांती सेनेचे सचिव अॅडव्होकेट मुलीनाथ कारमपुरी यांनी केले आहे नमस्कार जय महाराष्ट्र जय सोलापूर जनविकास क्रांती सेनेच्या नवीन पक्ष स्थापनेनंतर प्रत्यक्षात या राजकीय पक्षाचा कामकाजाला सुरुवात उद्या दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सायंकाळी सहा वाजता पूर्व भागातील दत्तनगर येथील दाझी गणपती येथे श्री गणेशाचे पूजन करून या नवीन पक्षाचं कामकाजाला सुरुवात करणार आहोत तरी जनविकास क्रांती सेनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हितचिंतक व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या जल्लोषात सहभाग व्हा जय हिंद जय महाराष्ट्र जय सोलापूर